नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जत पोलीस स्टेशनमध्ये महिला दिन कार्यक्रम संपन्न. जत पोलीस स्टेशनमध्ये महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये जत पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी पी I Kolekar साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रत्येक क्षेत्रातील महिला या कार्यक्रमामध्ये उपस्थित होत्या. यावेळी जतचे पी I Kolekar Saheb, Jat police स्टेशनचे ए पी I Lature साहेब हेही उपस्थित होते. यावेळी महिलांना छत्रपती शिवाजी महाराजांचे पुस्तक आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन महिला दक्षता समितीच्या अध्यक्षा सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांनी व त्यांच्या पूर्ण टीमने केले. या कार्यक्रमात महिलांनी आपले विचार मांडले. यावेळी कोळेकर साहेबांनी महिलांना मार्गदर्शन केले. बालविवाह, मोबाईलचा वापर याबद्दल महिलांना मार्गदर्शन केले. त्यानंतर ए पी I Lature साहेब यांनीही महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांनी केले, तर आभार सौ जगताप मॅडम यांनी मानले.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.